शेतकरी मित्रांनो, सोनचाफा हे असं एक झाड आहे की ते झाड एकदा आपण लावलं की सलग 35 वर्ष आपल्याला उत्पन्न देतं. या चॅनलवर आपण सोनचाफ्याची माहिती देणारे अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याच्यामागचं कारण असं होतं की सोनचाफ्याचं झाड नेमकं कसं आहे, ते आपल्याला किती उत्पन्न देऊ शकतं आणि एकदा लावल्यानंतर जी आमची संकल्पना आहे की रोज शेतकऱ्याच्या घरामध्ये पैसे आले पाहिजेत. शेतकऱ्याच्या घरामध्ये जर रोज पैसे आले तरच शेतकऱ्याची आर्थिक उन्नती होईल आणि आर्थिक उन्नती होण्यासाठी शेतकऱ्यांनी आता नगदी पिकांकडे वळलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही सोनचाफ्याची निवड केली होती. आमच्या या SUSHAVI AGROमध्ये 2.5 एकरमध्ये 1000 झाडं लावलेत. एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की आम्हाला एका एकरमध्ये जर ही झाडं लावायची असतील तर साधारणतः आपल्याला किती उत्पन्न मिळू शकतं. आमची जी संकल्पना आहे की रोज 500 ते 1000 रुपये मिळाले पाहिजेत, तर 400 झाडं आपण एका एकरमध्ये लावली म्हणजे एका एकरमध्ये 40 गुंठे म्हणजे 1 एकर, या 40 गुंठ्यांमध्ये आपल्याला 400 झाडं लावता येतात आणि त्याच्या झाडामध्ये आपल्याला मोगऱ्याचंही पीक घेता येतं किंवा इतर आंतरही पिकं घेता येतात. आपण आता सोनचाफ्या संदर्भात बोलूया. माझ्या मागे जे हे सोनचाफ्याचं झाड आहे त्याला जर तुम्ही बघितलं तर ह्या भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. ह्या सकाळी आम्ही खुडतोय. सकाळी कळ्या खुडणं आणि त्या पॅक करून एका पॅकेटमध्ये 100 फुलं अशी पॅकेट करून ती मार्केटमध्ये पाठवणं, एवढा जर खर्च सोडला तर बाकीचा कुठलाही खर्च या झाडाला नाहीये. वर्षातून दोनदा आम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत वगैरे देतो. रोग तर अजून आलेला नाहीये, म्हणजे 3 वर्ष या झाडाला झालेली आहेत. या 3 वर्षामध्ये एकदाही कुठलाही कीड किंवा आजार त्यांना झालेला नाहीये आणि झाला तर त्याला औषधही आहेत. आपण त्याचं गणित बघूया. त्यांनी विचारलंय की साधारणतः 400 झाडांना फुलं म्हणजे एका एकरमधली उत्पन्न किती येतील. आपण आत्ता जे झाड बघतोय त्याला आलेल्या कळ्या आणि त्याला आलेली फुलं हे सगळं जर आपण मोजलं, म्हणजे आपला कार्यक्रम झाल्यानंतर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतोय की एका झाडाला साधारणतः किती फुलं येतात. मी माझ्या गणिताप्रमाणे सांगतोय की वर्षाचे 365 दिवस काय फुलं येत नाहीयेत. आमच्याकडे जी झाडं आहेत ती वर्षाचे 365 दिवस येतात, पण बऱ्याच ठिकाणी 365 दिवस काही फुलं येत नाहीत. आपण 200 दिवस या सोनचाफ्याच्या झाडाला फुलं येतात असं आम्ही सरासरी गणित काढलेलं आहे. आता 200 दिवस फक्त 10 फुलं आली, म्हणजे रोज 10 फुलं, कधी ती 100 येतील, कधी 200 येतील, कधी 500 येतील, कधी 10च येतील किंवा कधी येणारही नाहीत. पण ॲव्हरेज जर आपण धरलं तर त्या एका झाडाला म्हणजे 3 वर्षाचं जे झाड आहे त्याला साधारणतः 10 फुलं जर आपण धरली तर 200 दिवसामध्ये एका झाडाला 2000 फुलं येतात आणि 2000 फुलं जर आपण एका झाडाची घेतली आणि आपल्याकडे आहे 400 झाडं एका एकरमध्ये, म्हणजे साधारणतः वर्षभरामध्ये आपल्याला 8 लाख ही फुलं मिळतात. आता एक फूल ॲव्हरेज 1 रुपया गेला, म्हणजे कमीत कमी जो खर्च असतो फुल मार्केटमध्ये विक्रीला, म्हणजे दादरचा भाव किंवा कल्याणचा भाव पण धरला तर कमीत कमी हा 30 पैशापासून तर 1.5 रुपयापर्यंत असतो. म्हणजे 30 पैशापासून तर 1.5 रुपये 2 रुपये, कधी नवरात्र असेल कधी सण असेल तर त्याला हा भाव चांगल्या प्रकारे मिळतो. सण असतील, उत्सव असेल, लग्न समारंभ असेल, म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जेवढा सोनचाफ्याचा धंदा आमचा होतो त्याच्यामध्येच आमचे वर्षभराचे पैसे साधारणतः निघून जातात. गणपती किंवा दिवाळी असेल, नवीन वर्ष असेल, पूजा कोणाकडे असेल, लग्न समारंभ असतील, अशा वेळेस ही फुलांना चांगला भाव मिळतो. म्हणजे आत्तापर्यंत आम्हाला जो भाव मिळालेला आहे तो ॲव्हरेज 2 रुपये 20 पैशापर्यंत मिळालेला आहे. आता 2 रुपये 20 पैसे आपण सोडून देऊया. शेतकऱ्याला जर सरासरी म्हणजे कधी 30 पैसे, कधी 1.5 रुपया, कधी 2 रुपये, कधी 5 रुपये ही फुल जातं, आपण ॲव्हरेज 1 रुपया धरू. 1 रुपयाप्रमाणे 8 लाख फुलांचे साधारणतः 8 लाख रुपये हे वर्षाचे होतात. आपण त्याच्यामधला निम्मे जरी खर्च धरला, निम्मे एवढा खर्च येत नाही, म्हणजे प्रत्येक फुलाच्या मागे आपल्याला 20 ते 30 पैसे हा खर्च येतो पूर्ण पॅकेट करून मार्केटमध्ये जाईपर्यंतचा, म्हणजे 40 पैसे जास्तीत जास्त. तरी आपण धरू का 50% खर्च आला, 50% जरी खर्च आला तरी 8 लाखांमधून आपल्याला 4 लाख रुपये वर्षाला मिळतात. आमची जी संकल्पना आहे त्या संकल्पनेमध्ये साधारणतः शेतकऱ्याच्या घरामध्ये 500 ते 1000 रुपये आले पाहिजेत. 500 ते 1000 रुपये जर आपल्याला जर रोज मिळाले तर 1000 रुपयामध्ये आपल्याला महिन्याला 30,000 रुपये होतात आणि वर्षाला 3,60,000 रुपये होतात. आणि आपल्याकडे खर्च वजा जाता साधारणतः आपल्याला 4 लाख रुपये हे एका एकरमधून मिळालेले आहेत. म्हणजेच 4 लाख रुपये जर आपल्याला मिळाले तर आपलं जे टार्गेट 500 ते 1000 रुपयाचं असतं ते पूर्ण होतं. आणि खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं खरं तर त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न सोनचाफ्याच्या याच्यामध्ये पण आपण हे कमीत कमी धरलंय, कारण जेव्हा सुरुवातीला शेतकरी सुरुवात करतो त्यावेळेस त्याला अंदाज नसतो, त्यांनी माहिती घेतलेली नसते. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आमच्या झाडांना फुलंच येत नाहीत, आली तर ती कुठे विकायची हा मोठा प्रश्न असतो. आणि याच्या संदर्भात आपण सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. आजचा जो प्रश्न होता तो हाच होता की साधारणतः एका एकरमध्ये आपल्याला वर्षभरातून किती फुलं मिळतात आणि अंदाजे किती पैसे आपल्याकडे मिळू शकतात. म्हणजे सोनचाफ्याचं झाड तुम्ही एकदा जर लावलं तर आपल्याला 500 ते 1000 रुपये हे सहज म्हणजे वर्षभर मिळतील अशी त्याची व्यवस्था आपण करू शकतो. म्हणजे माझ्या मागे जी सगळी झाडं आपण बघतोय ही याला भरपूर साऱ्या कळ्या आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरा एक प्रश्न आहे की झाड खूप मोठं झालंय, ही झाडं जेव्हा मोठी होतात तेव्हा नेमकं काय करायचं, आपण ही झाडं कट करतोय. म्हणजे हे 3 वर्षाचं झाड खरं तर खूप मोठं झालं असतं, मात्र आपण इथे बघितलं तर आपण त्याला कट केलेलं आहे. जेव्हा फुलांना बहार नसतो त्यावेळेस ही झाडं कट करायची असतात. आपण जर झाडं कट केली तर आपण ती झाडांची उंची हातापुरती, म्हणजे शेवटचं जे फुल आहे तेही मला आता खुडता आलं पाहिजे, एवढी जर उंची आपण ठेवली तर आपला वेळ वाचतो आणि बऱ्यापैकी त्याला खालून फांद्या जेव्हा येतात तेव्हा जेवढ्या फांद्या तेवढी फुलं येतात. आता आपण बघूया की नेमकी एका झाडाला SUSHAVI AGROमध्ये किती फुलं आलेली आहेत. हे बघा, हे जे झाड आहे हे सोनचाफ्याचं झाड आहे आणि 3 वर्षाचं फक्त झाड आहे. 3 वर्षाचं हे जे आपलं सोनचाफ्याचं झाड दिसतंय, ह्या सोनचाफ्याच्या झाडाला आलेल्या कळ्या बघा किती, म्हणजे प्रत्येक फांदीला अगदी भरपूर साऱ्या कळ्या आहेत. हे जर आपण क्लोजअपने बघितलं तर प्रत्येक फांदी ही फुलाने लगडलेली आहे. आता आमच्याकडे ही जी फुलं काढण्याची जी सीझन चालू आहे, म्हणजे आता हे बघा, प्रत्येक फांदी ही कळ्याने लगडलेली आहे. अगदी सकाळी सूर्योदयापूर्वी आम्ही ही सगळी फुलं काढतोय आणि ती मार्केटमध्ये पाठवतोय. आज आहे 18 जुलै. 18 जुलैला या झाडावर असलेल्या कळ्या जर आपण बघितल्या तर साधारणतः त्या आता 400 कळ्यांच्या वर ह्या एका बाजूच्या झाडाला, म्हणजे आमच्याकडे इकडे शुभम पाटील मोजतायत, म्हणजे एका बाजूला 400 झालेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला मोजतायत. ह्या ज्या कळ्या आहेत ह्या प्रत्येक फांदीला, म्हणजे आपण जर ही फांदी बघितली तर याच्यामध्ये ह्या कळ्या आहेत, त्याच्या खालच्या फांदीला कळ्या आहेत. अगदी एका एका फांदीला म्हणजे पूर्ण झाड हे कळ्यांनी लगडलेलं आहे. म्हणजे अगदी टोकापर्यंत या सोनचाफ्याच्या झाडाला ही फुलं, अगदी लहान लहान कळ्या आहेत बघा. ह्या दुसऱ्या दिवशी कळ्या मोठ्या होत आहेत. ही जी कळी आहे, ही एवढी मोठी कळी जी आहे ही आपल्याला सकाळी खोडून ही मार्केटमध्ये जाते. आता हे पूर्ण झाड आपण बघूया. अगदी बघा तुम्ही, एकदम खाली म्हणजे पायथ्यापासून त्याला कळ्या आलेल्या आहेत, फुलं आलेली आहेत. म्हणजे अगदी जमीन, ही जी जमीन आहे या जमिनीच्या लगत ह्या आहेत फांद्या आणि जमिनीच्या लगतच्या फांद्या म्हणजे आपण एकच झाड बघतोय फक्त. SUSHAVI AGROमध्ये अशी 1000 सोनचाफ्याची झाडं आहेत. ही जी झाडं आपल्याला दिसतात आपल्या मागे, ही 1000 झाडं आहेत. त्याच्यामध्ये हा मोगरा आहे. आणि ही जर आपण एकाच झाडाच्या भोवती आपण फिरतोय, आता हे बघा, ह्या झाडाच्या ह्या कळ्या आहेत, ह्या फांदीच्या ह्या कळ्या आहेत. इथेच एवढ्याच भागामध्ये जर आपण कळ्या बघितल्या तर अगदी आतल्या फांद्यांनाही कळ्या आहेत. ह्या एकच फांदी साधारणतः किती झाल्या रे?
जे जवळ 700 कळ्या या एका झाडाला मोजलेल्या आहेत, काही जण मोजायचे विसरले असतील, पण तरी पण 700च्या वर कळ्या ह्या आहेत. आणि अशी जे आपली शाळेतली लहान लहान मुलं आहेत ती फुलं ही खुडतात आणि खुडलेली फुलं जी आहेत, म्हणजे कळ्या आहेत, फुलं नाही आपण खुडत, कळ्या आहेत, त्या आपण बाजार आता ह्या एकाच झाडाला कळ्या किती आहेत बघा. आपण जर चांगल्या प्रकारे सोनचाफ्याची जर शेती केली तर एकाच झाडापासून आपल्याला खूप चांगलं उत्पन्न मिळतं. याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे मी आता ह्या झाडाच्या सैबत फिरलेलो आहे. हे पूर्ण झाड जर बघितलं तर हे एकच झाड होतं, म्हणजे आपण जर लांबून घेऊ, हे एकच झाड आहे.